श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज बारा ऑगस्ट, श्रावणातील दुसरा सोमवार. महादेवांची पूजा करून जल अभिषेक व रुद्राभिषेक केला जातो. तसेच दुसऱ्या सोमवारी शिवामूठ म्हणून तीळ वाहण्याची परंपरा आहे. शिवामूठ अर्पण करताना मूठभर धान्य व थोडे पाणी हातात घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, ननंदा जावा भ्रतारा, नावडतीची असेल तर आवडती कररे देवा या मंत्राचा प्रयोग करावा. हे म्हणून झाल्यानंतर एक मूठ धान्य तीन प्रकारे अर्पण करावे. त्यामध्ये धान्य पहिल्यांदा अंगठ्याच्या साईडने सोडावे, दुसऱ्यांदा सरळ शिवपिंडीवरती सोडावे आणि तिसऱ्यांदा करंगळीच्या साईडने अर्पण करावे.